महाराष्ट्राला मोदी सरकारमध्ये काय मिळालेलं आहे? महाराष्ट्राला दोन कॅबिनेट गडकरी आणि गोयल यांना मिळालेलं आहे. महाराष्ट्राच्या वाट्याला सहा मंत्रिपदं आलेली आहेत. आपण पाहतोय नितीन गडकरी, पियुष गोयल यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. रामदास आठवले पुन्हा एकदा राज्यमंत्री झालेले आहेत. महाराष्ट्राच्या वाट्याला सहा मंत्रिपदं, शिवसेना शिंदे गटाला कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं नाहीये. महाराष्ट्राच्या वाट्याला सहा मंत्रिपदं आली आहेत. रामदास आठवले पुन्हा एकदा राज्यमंत्री झालेत, तर नितीन गडकरी, पियुष गोयल यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राच्या वाट्याला दोन कॅबिनेट मंत्रिपदं आली आहेत. नितीन गडकरी, पियुष गोयल यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे. तर रामदास आठवले हे पुन्हा एकदा राज्यमंत्री झालेत. शिवसेना शिंदे गटाला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं नाहीये. प्रतापराव जाधव हे स्वतंत्र प्रभारचे राज्यमंत्री झालेत. तर भाजप खासदारांना दोन राज्यमंत्रीपद देखील देण्यात आली आहेत. रक्षा खडसे आणि मुरलीधर मोहोळ यांना राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे.
कर्तव्य का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से।
Zee चोवीस तास.